महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
डॉक्टर रमेश प्रभाकर सातारकर, गॅस्ट्रोएंट्रॉलॉजिस्ट आहे. संभाजीनगरमध्ये गेले तीस वर्षापासून वैद्यकीय व्यवसाय करतो. मराठवाडा आणि खानदेश हे दोन आपण भाग जर गृहीत धरले, त्याच्यामधलं पहिला क्वालिफाईड गॅस्ट्रोएंट्रॉलॉजिस्ट मी एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये माझी प्रॅक्टिस सुरू केली, डी एम गॅस्ट्रोएंट्रॉलॉजी झाल्यानंतर.
सर, काय सांगाल सर, आपल्या काय
काय सांगाल सर पुस्तक प्रकाशन?
ह्या ह्या पुस्तकाची ही दुसरी आवृत्ती आहे, अंतरंगाची ओळख. हे पुस्तक माझ्या पेशंट्ससाठी आणि सामान्य जनतेसाठी लिहिलेलं आहे, ज्याच्यामध्ये मराठीतून पचनसंस्था आणि लिव्हरचे विकार याच्याबद्दल माहिती दिलेली आहे. जनरली सर्व माहिती इंटरनेटवर सुद्धा आता इंग्रजी स्वरूपात येते आणि इंटरनेटची माहिती बरो बरेच वेळेला चुकीचीच असते, कारण की त्याच्यामध्ये पेशंटचं वय, पेशंटचं लिंग किंवा त्याला असलेले अनुवंशिक आजार किंवा ह्याच्याबद्दल काहीच माहिती नसते त्या माहिती देणाऱ्याला. तर ती माहिती असते. थोडंसं जर शास्त्रीय ज्ञान आपण देऊ शकलो तर आपल्या पेशंटचं सक्षमीकरण होईल असं मला वाटलं. त्याच्यातून ही या पुस्तकाची निर्मिती झालेली आहे. मी प्रयत्न केला आहे की अत्यंत सोप्या भाषेमध्ये याच्यातून रुग्णांना वेगवेगळे पचनसंस्थेचे शरीर रचनेपासून, कार्यापासून आजारांपर्यंत हे माहिती आपल्याला जर देता आली तर चांगलं होईल, म्हणून त्या दृष्टीने हे पेश पुस्तक मी द्वितीय आवृत्ती छापली आहे. पहिल्या आवृत्तीचं एक हजार कॉपी संपल्या. त्याच्यातून मिळालेली रक्कम आम्ही सर्व वंचित मुलांच्या शिक्षणासाठी वापरली आणि या दुसऱ्या आवृत्तीचं जे काय आम्हाला मिळेल ते संपूर्ण रक्कम आम्ही नर्मदालय, भारती ठाकूर यांच्या नर्मदालय या आदिवासी शाळेला डोनेट केलेली आहे. प्रत्येक पुस्तक विकत घेणारा व्यक्तीच ह्याचं खरं श्रेय असेल, पण मी फक्त एक माध्यम म्हणून ह्याच्यामध्ये भारतीताई आणि विकत घेणारा व्यक्ती ह्याच्यामधलं माध्यम हे माझं काम आहे. धन्यवाद.
जसं सर आज जे येतं सर आज जे येतं सर पाचन संस्थाबद्दल तुम्ही जो विषय घेतलेला आहे, या विकाराने जवळपास नव्वद टक्के लोक ग्रस्त आहेत सर.
किती वर्षाचा अनुभव आहे सर आपला?
त्यांना काय संदेश द्याल सर?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपली जीवनशैली कशी असाय कशी आहे आणि कशी असायला पाहिजे याच्यावरती आपण फोकस केलं पाहिजे.
सर्वात महत्त्वाचा फॅक्टर तोच आहे कुठलाही आजार होण्यामागे, चुकीची जीवनशैली, जेवणाच्या झोपण्याच्या वेळा, आहाराचे प्रकार, व्यायामाचा अभाव याच्यामुळे बरेच आजार वाढीला लागतात. पचनसंस्थेच्या बाबतीमध्येही हेच खरं आहे. आपण काय खातो तसे आपण बनतो. तर त्या गोष्टींवरती आपण जर आपलं लक्ष केंद्रित केलं तर बरेचसे आजार आपण टाळू शकतो किंवा झालेले असतील ऑलरेडी तर त्यांना आटोक्यात आणू शकतो.
तर सर, आजच्या युगात जे नवीन पिढी जे मोबाईल, सोशल मीडियाच्या आहारी जाऊन जे ते रात्री तीन तीन चार चार, सकाळी पाच पाच वाजेपर्यंत जे ते लोक ऑनलाईन असतात सर, त्यांना काय संदेश द्याल सर?
हां, शरीराची जी मुख्य गरज आहे की सहा तास कमीत कमी झोप, शांत झोप जी असायला पाहिजे ती तर असायलाच पाहिजे, ते तुम्ही कुठल्याही क्षेत्रात काम करत असाल. त्याच्यानंतर कमीत कमी पंचेचाळीस मिनिटं रोज शारीरिक व्यायाम करण्याची गरज सर्वांना आहे. नुसतं बैठे खेळ किंवा बैठे कॉम्प्युटर गेम्स खेळून काही साध्य होत नाही. उलट त्याच्यामुळे डोळ्याचे विकार वाढीला लागतील, तुमची ॲसिडिटी वाढू शकते, तुम्हाला स्थूलता येऊ शकते. ह्या गोष्टींचा विचार करता ह्या अतिरेक कुठल्याही गोष्टीचा आपण टाळला पाहिजे.
सर, फास्ट फूड आणि पॅकिंगचं जे आहार आहे याचा एक रेस फार वाढलेली आहे सर, यावर काय सांगाल?
फास्ट फूड आणि पॅक्ड फूडचा तर वेगळाच विषय आहे. त्याच्यामध्ये खूप उष्मांक म्हणजे कॅलरीज जास्ती असतात. त्या पलीकडे मायक्रोप्लास्टिक खूप असतं. त्या मायक्रोप्लास्टिकमुळे अनेक आजार होतात, हृदयविकारापासून कॅन्सरपर्यंत. त्याच्यामुळे आपण सर्वांनीच ह्याच्याबाबत काळजी घेतली पाहिजे. आजकाल शुद्ध अन्न खायला मिळणं हे दुर्मिळ झालेलं आहे खरं सांगायचं तर, कारण की अन्न तयार होतानाच त्याच्यामध्ये अन्नधान्यामध्ये अनेक केमिकल फर्टिलायझर, पेस्टिसाइड यांचा वापर होतो. त्या व्यतिरिक्त जेव्हा ते मार्केटमध्ये आणलं जातं तेव्हा आंबे गृहीत धरले तर कार्बाईडनी पिकवले जातात. ह्या गोष्टींचे परिणाम आपल्या शरीरावर होतच असतात. ते फक्त आपल्या लक्षात येत नाही, पण आपल्याला चॉईस पण नसतो अनेक वेळेला. पण निदान आपण याच्याबाबत जागरूकता ठेवली तर आपण आपले चॉईसेस आपण निश्चित करू शकतो आणि त्या दृष्टीने आपण निरोगी राहण्याचे प्रयत्न करू शकतो.
आपलं नाव सांगा सर.
डॉक्टर रमेश सातारकर, पचनसंस्था विकार व लिव्हर विकारचा तज्ज्ञ.